नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आपण M P S C pre आणि मेन्समध्ये विचारलेल्या प्रश्नांचं विश्लेषण पाहतोय, पर्टिक्युलर पॉलिटीच्या, म्हणून याचं नावच आपण केलं आहे polity P Y Q analysis. फक्त एम पी एस सीचे प्रश्न, राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, इतर परीक्षा ज्या M P S C conduct करते अशा परीक्षेत दोन हजार अकरापासून दोन हजार पंचवीसपर्यंत आलेल्या पॉलिटीच्या प्रश्नांचं आपण विश्लेषण पाहतोय. हे विश्लेषण जर का तुम्ही पाहिलं तर इतर तुम्हाला कुठलीही पॉलिटीची पी वाय क्यूची पुस्तकं वाचायला लागणार नाहीत, याची गॅरंटी मी देतोय. त्याच्यामुळे प्लीज व्यवस्थितपणे लेक्चर पहा. या सर्व पी डी एफ तुम्हाला व्ही जे सी स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहेत. याच्या अपडेट जे आहेत तर तुम्हाला इंस्टाग्राम, व्हॉट्सअपच्या चॅनल आणि फेसबुकच्या पेजमधून मिळतील. या चार पाच सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि V J S E study या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. आजचा आपला पॉलिटी पी वाय क्यूमधला जे प्रकरण आहे किंवा जे चॅप्टर आहे तर तो आहे आंतरराज्य संबंध, म्हणजे दोन राज्यांमधले संबंध जे आहेत तर त्याच्यावर जे पी वाय क्यू आले होते किंवा जे प्रश्न विचारण्यात आले होते तर त्या प्रश्नांची चर्चा आज आपण या लेक्चरमध्ये करणार आहे. एम पी एस सीने अगदी अकरापासून पंचवीसपर्यंत म्हणजे या वर्षापर्यंत ज्यावेळेस आंतरराज्य संबंधाबद्दल प्रश्न विचारायचा प्रयत्न केला आहे, एकतर ते इंटरस्टेट काउन्सिल म्हणजे आंतरराज्य परिषद जे कलम दोनशे त्रेसष्टशी संबंधित आहे, आणि दुसरं नदी जलवाटप लवाद जे आहेत, interstate river river water dispute tribunal जे आहेत तर त्या ट्रिब्युनलबद्दल प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत कलम दोनशे बासष्ट. तर ही दोन कलमं लक्षात ठेवा, कलम दोनशे बासष्ट आणि कलम दोनशे त्रेसष्ट. त्यातल्या त्यात कलम दोनशे त्रेसष्ट म्हणजे इंटरस्टेट काउन्सिल्सवरती जास्त प्रश्न विचारलेले आहेत. तर त्या अनुषंगानं अभ्यास घटक कोणते महत्त्वाचे आहेत, कोणत्या अभ्यास घटकांचा अभ्यास केला पाहिजे की जेणेकरून तुम्हाला आंतरराज्य संबंधावरती कसा जरी प्रश्न विचारला तर तो सोडवता येऊ शकतो. सर्वप्रथम पहिल्यांदा तुम्हाला पार्श्वभूमी माहीत असली पाहिजे की आंतरराज्य संबंधाची पार्श्वभूमी काय आहे, आणि पार्श्वभूमीची चर्चा करत असताना तुम्हाला हे दोन महत्त्वाच्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. पर्टिक्युलर हा पाहता जर का तुम्ही केंद्र राज्य प्रशासकीय संबंध पाहिले, administrative relationship between centre and state, तर त्याच्यातली ही दोन महत्त्वाचे कलमं आहेत. कलम दोनशे बासष्ट काय म्हणते बघा, आंतरराज्य नदी जलवाटप किंवा नद्यांच्या खोऱ्यासंदर्भातील जलवाटप विवादांचा न्यायनिवाडा म्हणजेच काय, ट्रिब्युनलची स्थापना करण्यात येईल. आणि कलम दोनशे त्रेसष्ट सांगते आंतरराज्य परिषद म्हणजे इंटरस्टेट काउन्सिल, ओके, याच्याबद्दल पर्टिक्युलर हा टॉपिक आहे. त्याच्यानंतर घटनात्मक तरतुदी हे दोन कलमं भाग अकरा आणि भाग अकरामध्ये ही जी दोन कलमं आहेत तर ती या भागात आहेत, केंद्र राज्य प्रशासकीय संबंध. याच्यानंतर तुम्हाला आंतरराज्य परिषद इंटरस्टेट काउन्सिल माहीत असली पाहिजे, म्हणजे केंद्र आणि राज्य किंवा राज्या राज्यातील परिणामकारक समन्वयासाठी राज्यघटनेतल्या कलम दोनशे त्रेसष्टमध्ये राष्ट्रपती आदेशान्वये एकोणीसशे नव्वदमध्ये आंतरराज्य परिषदेच्या स्थापनेची तरतूद करण्यात आलेली आपल्याला दिसते आणि या परिषदेच्या स्थापनेमुळं सार्वजनिक हित साधलं जाईल असं वाटल्यास राष्ट्रपती केव्हाही आंतरराज्य परिषदेची स्थापना करू शकतात. राष्ट्रपतीच या परिषदेची रचना, कार्यपद्धती आणि कामाचं स्वरूप जे आहे तर ते निश्चित करतात. परिषदेच्या कामाचं स्वरूप निश्चित करण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार असला तरीसुद्धा कलम दोनशे त्रेसष्टनुसार परिषदेवर विविध प्रकारची कामं जी आहेत तर ती सोपवली जाऊ शकतात. त्याच्यामध्ये तीन महत्त्वाची कामं आहेत. राज्यांमध्ये उद्भवलेल्या संघर्षाबाबत चौकशी करणं आणि सल्ला देणं, राज्य किंवा केंद्र आणि राज्याच्या दृष्टीने समान हिताच्या असणाऱ्या विषयांबाबत तपास करणं आणि त्याची चर्चा करणं, आणि तिसरं महत्त्वाचं एक काम आहे कोणत्याही विषयाबाबत विशेषतः धोरणांमध्ये समन्वय साधणं आणि कृती याबाबत शिफारशी करणं. ओके, मग ही झाली परिषदेची महत्त्वाची कामं. राष्ट्रपती ही स्थापन करतात. ह्याची स्थापना कलम दोनशे त्रेसष्ट अंतर्गत करण्यात येते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारी एक आयोग आला होता, तर या सरकारी आयोगाने राज्यघटनेतील कलम दोनशे त्रेसष्ट अंतर्गत आंतरराज्य परिषदेची स्थायी स्वरूपात स्थापना करण्यात यावी या शिफारशीवर जोर दिला होता आणि त्याच अनुषंगानं या शिफारशीचा पाठपुरावा करताना व्ही पी सिंग यांच्या नेतृत्वाखाली जनता दलाचं सरकार केंद्रात सत्तेवर होतं आणि या सरकारने राष्ट्रपतींच्या आदेशाद्वारे अठ्ठावीस मे एकोणीसशे नव्वद रोजी आंतरराज्य परिषदेची स्थापना केली. या परिषदेमध्ये पंतप्रधान अध्यक्ष असतात, सर्व राज्यांचे मुख्यमंत्री सदस्य असतात, ज्या केंद्रशासित प्रदेशामध्ये विधानसभा आहे तेथील मुख्यमंत्री सदस्य असतात, विधानसभा नसलेल्या केंद्रशासित प्रदेशातील प्रशासक सदस्य असतात, राष्ट्रपती राजवट असलेल्या राज्यांचे राज्यपाल सदस्य असतात, तर गृहमंत्र्यासह पंतप्रधानांनी नियुक्त केलेले सहा केंद्रीय कॅबिनेट मंत्री याचे सदस्य असतात. आंतरराज्य, केंद्रराज्य आणि केंद्र प्र केंद्रशासित प्रदेशांच्याशी संबंधित विषयांची चिकित्सा करून त्यांच्यामध्ये समन्वय निर्माण करण्याचं परिषदेचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. पहिली आंतरराज्यीय परिषद सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे नव्वद रोजी गठीत करण्यात आली होती. आज तागायत दोन हजार चोवीसपर्यंत या परिषदेच्या अकरा बैठकी पार पडलेल्या आहेत आणि शेवटची बैठक जी आहे तर ती दोन हजार सोळामध्ये पार पडलेली आहे, हे लक्षात ठेवा. ओके, एकोणीसशे शहाण्णवमध्ये एका स्थायी समितीची स्थापना करण्यात आली आणि ज्याद्वारे परिषदेसमोर विचारार्थ घेणाऱ्या विषयाबाबत सल्लामसलत आणि प्रक्रिया केली जाते. या समितीत गृहमंत्री अध्यक्ष असतात, चार कॅबिनेट मंत्री असतात आणि आठ मुख्यमंत्री असतात. ओके, ही स्थायी समिती स्थापन केली जाते. विषय कुठले चर्चेला घ्यायचे, हे झालं आंतरराज्य परिषदेबाबत. ज्यावेळेस आपण आंतरराज्य जलवाटप लवाद, इंटरस्टेट रिव्हर वॉटर डिस्प्यूट ट्रिब्युनलचा विचार करतो तर वेगवेगळ्या नद्या ज्या आहेत तर त्या नद्यांचं उगमस्थान एका राज्यात असतं आणि त्या वाहतात दुसऱ्या राज्यातून, त्याच्यामुळं नद्यांच्या पाणी वाटपावरून काही वाद निर्माण होतात. उदाहरणार्थ सिंधू जल करार भारत आणि पाकिस्तान या दोन देशातला करार आहे. भारताने नुकतीच त्याच्यावरती स्थगिती आणलेली आहे.
बरोबर. तर घटनाकर्त्यांनी हा नदी जलवाटपाचा प्रश्न हाताळण्याचे अधिकार प्रदान केले आणि त्यानुसार कलम दोनशे बासष्ट एकनुसार अशी तरतूद करण्यात आली. काय? संसद कायद्याद्वारे आंतरराज्य नदी अथवा नदी खोऱ्यातील पाण्याचा वापर, वितरण किंवा नियंत्रणाशी संबंधित वाद अथवा तक्रारीच्या निवाड्याची तरतूद करेल. आणि दोनशे त्रेसष्ट सॉरी दोनशे बासष्टनुसार हे लवाद जे आहेत तर ते स्थापन करण्यात येतात. कलम दोनशे बासष्ट दोन काय म्हणतंय? असे तंटे अथवा तक्रारीचे प्रकरणे सर्वोच्च न्यायालय अथवा इतर कोणत्याही न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राबाहेर असतील. म्हणजे याचाच अर्थ काय, दोनशे बासष्ट अंतर्गत हे सगळे तक्रार सोडवली जातील. राज्यघटनेतल्या कलम दोनशे बासष्टचा आधार घेत संसदेने नदी मंडळ कायदा एकोणीसशे छप्पन आणि आंतरराज्य नदी जल तंटे कायदा एकोणीसशे छप्पन या दोन कायद्यांची निर्मिती केली आणि आंतरराज्य नदी आणि नदी खोऱ्याचं नियंत्रण आणि विकास करणं हा नदी मंडळाच्या कायद्याचा हेतू आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. केंद्र शासनाने आत्तापर्यंत नऊ आंतरराज्य जल लवादांची स्थापना करण्यात आलेली आहे. पहिला कृष्णा जलविवाद एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशसाठी. गोदावरी जलविवाद, जलविवाद लवाद, लवाद तुम्ही आता शब्द तिथे लावून घ्या, एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. नर्मदा लवाद एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये, रावी आणि बियास एकोणीसशे शहाऐंशीमध्ये, कावेरी लवाद एकोणीसशे नव्वद, दुसरा कृष्णा जल लवाद एक दोन हजार चार, वसंधरा दोन हजार दहा, महादाई दोन हजार दहा आणि महानदी दोन हजार आठ. सध्या हे जे नऊ आयोग आहेत त्याच्यापैकी चार आंतरराज्य जलविवाद लवाद सध्या सक्रिय आहेत आणि बाकीचे पाच जे आहेत तर त्याचं कामकाज जवळजवळ संपले. लवाद आणि संबंधित राज्य जर का पाहिले तुम्ही तर पर्टिक्युलर तुम्ही जर का महाराष्ट्राचा विचार केला तर महादाई लवादामध्ये महाराष्ट्र आहे, याशिवाय दुसरा कृष्णा जल लवाद आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र आहे, याचबरोबर नर्मदा जल लवादामध्ये महाराष्ट्र आहे, गोदावरीमध्ये महाराष्ट्र आहे आणि पहिला कृष्णा जल लवादामध्ये सुद्धा महाराष्ट्र आहे. पाच सातमध्ये महाराष्ट्र आहे, इतरत्र महाराष्ट्र नाही आहे. दोन हजार एकोणीसला आंतरराज्य नदी जल विवाद दुरुस्ती विधेयक आणण्यात आलं आणि पंचवीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी लोकसभेमध्ये सादर करण्यात आलं होतं. या विधेयकाद्वारे आंतरराज्य नदी जल विवाद अधिनियम दोन एकोणीसशे छप्पन्नमध्ये दुरुस्त्या करण्यात आलेल्या आहेत आणि ते विधेयक सध्या प्रलंबित आहे, ते काय अजून मंजूर झालं नाही आहे, परंतु त्याची आपण तुम्हाला माहिती असावी म्हणून ते इथं घेतलेलं आहे. आलं लक्षात? तर ज्यावेळेस तुम्ही आंतरराज्य संबंधाचा अभ्यास कराल तर हे पाच सहा घटक तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आणि आता आपण प्रश्नांची चर्चा करूया, कुठले कुठले प्रश्न आलेले आहेत. तर ही जी सिरीज आहे तर व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्ट सेक्शनमध्ये M P S C polity P Y Q analysis series अंतर्गत ही सेक ही पी वाय क्यूची सिरीज तुम्हाला उपलब्ध आहे. चलो, पहिला प्रश्न विभागीय परिषदा झोनल काउन्सिल्सबद्दलचा हा प्रश्न आहे.
राज्यांच्या मर्यादित साधनसामग्रीचा अधिक योग्यरित्या वापर करण्या होण्याबद्दल खात्री करणं, राज्यवाद, प्रादेशिकवाद, भाषावाद आणि संकुचितवादी तीव्र वृत्तींना आळा घालण्यास सहाय्य करणं, विविध राज्यांनी मंजूर केलेल्या कायद्यांमध्ये परस्परांशी संघर्ष येऊ नये याची खात्री करणं, देशात भावनिक ऐक्य साध्य करणं. विभागीय परिषद झोनल काउन्सिल याचे अध्यक्ष कोण असतात? तर झोनल काउन्सिलचे अध्यक्ष केंद्रीय गृहमंत्री असतात. बरोबर, येते का लक्षात? आणि ही काही संविधानिक संस्था नाही आहे, ही नॉन कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे. बरोबर. आणि ते काय करायचं आपल्याला, कार्य कुठले असतात किंवा उद्दिष्ट काय आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. तर बघा पर्याय क्रमांक दोन जे आहे तर या प्रश्नाचं उत्तर आहे ब आणि ड ही विभागीय परिषदांची किंवा झोनल काउन्सिलची दोन महत्त्वाची कार्य किंवा उद्दिष्ट या ठिकाणी असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. Okay, that's it. आता या विभागीय परिषदांबद्दल परिषदांबद्दल जर का सांगायचं झालं, पंडित जवाहरलाल नेहरूंनी एकोणीसशे छप्पन साली विभागीय परिषदा तयार करण्याची संकल्पना सर्वप्रथम मांडली होती. त्यावेळी राज्य पुनर्रचना आयोगावरती विवाद सुरू होते आणि त्यावेळेस नेहरूंनी सुचवलं होतं की प्रस्तावित राज्य पुनर्रचना ही चार पाच राज्यांचा गट तयार करून त्यांचा विभाग तयार करावेत आणि त्या अनुषंगानं ती करण्यात यावी. मग त्याच्यानंतर विविध विभागीय परिषदांची निर्मिती करताना देशाची नैसर्गिक विभागणी, नदी प्रणाली, दळणवळणाची साधनं, सांस्कृतिक आणि भाषिक संलग्नता, आर्थिक विकास, सुरक्षा आणि कायदा व सुव्यवस्थेच्या बाबी इत्यादी घटक महत्त्वाचे ठरण्यात आलेले आहेत. मागाशी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे विभागीय परिषद ही एक वैधानिक किंवा स्टॅट्युटरी संस्था म्हणजेच संसदीय कायद्याने निर्माण करण्यात आलेली संस्था आहे. पंडित नेहरूंच्या कल्पनेप्रमाणे राज्य पुनर्रचना अधिनियम एकोणीसशे छप्पन्ननुसार तिसऱ्या भागांमध्ये पाच विभागीय परिषदांची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि सध्या किती विभागीय परिषद आहेत? सहा विभागीय परिषदा आहेत. सहावी कुठली आत्ता स्थापन करण्यात आलेली? ईशान्य उत्तर पूर्व परिषद, नॉर्थ ईस्टर्न काउन्सिल. ओके, ही सहावी विभागीय परिषद आहे आणि या परिषदेत आसाम, मणिपूर, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मेघालय, त्रिपुरा आणि सिक्कीम या आठ राज्यांचा समावेश होतो. पहिली विभागीय परिषद आहे उत्तर विभागीय परिषद, त्याच्यानंतर मध्य विभागीय परिषद, पूर्व विभागीय परिषद, पश्चिम विभागीय परिषद, त्याच्यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, गोवा ही राज्य येतात. दादरा नगर हवेली आणि दमण दीव हा केंद्रशासित प्रदेश येतो. पश्चिम विभागीय परिषदेचं मुख्यालय मुंबईत आहे. दक्षिण विभागीय परिषद आणि ही ईशान्य विभागीय परिषद. उत्तर विभागीय परिषदेचं मुख्यालय नवी दिल्लीत, मध्य विभागीय परिषदेचं अलाहाबाद, पूर्व विभागीय परिषदेचं कोलकाता, पश्चिम विभागीय परिषदेचं मुंबई, दक्षिण विभागीय परिषदेचं चेन्नई आणि ही ईशान्यकडची जी विभागीय परिषद आहे तर त्याचं जे मुख्यालय आहे तर त्याचं मुख्यालय ईशान्येकडच्या राज्यात करण्यात आलेलं आहे. ओके, तर आता ह्या विभागीय परिषदांची जर का तुम्ही रचना पाहिली तर केंद्रीय गृहमंत्री याचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. उपाध्यक्षामध्ये प्रत्येक विभागीय परिषदेतील एका राज्याचा मुख्यमंत्री हा परिषदेचा उपाध्यक्ष असतो. ही निवड जी आहे तर ती चक्रीय पद्धतीने होते. मग सदस्य आणि सल्लागार याची वेगवेगळी कार्य आपल्याला पाहायला मिळतात. याच्यामध्ये डीपमध्ये काय प्रश्न नाही आहे. हे विभागीय परिषदा लक्षात ठेवा, त्याचं मुख्यालय आणि महाराष्ट्राचं कुठल्या विभागीय परिषदेत समावेश होतो ते लक्षात ठेवा. सध्या किती विभागीय परिषद आहेत असं विचारलं तर त्या सहा आहेत. ओके, समजलं, आलं लक्षात. पुढचा प्रश्न, महादाई जल विवाद न्यायाधिकरण दोन हजार दहामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यांचा समावेश आहे? आत्ताच मी तुम्हाला जे लवाद सांगितले तर त्याच्याबद्दल हा प्रश्न आहे. महादाई जल विवाद लवाद दोन हजार दहामध्ये स्थापना करण्यात आली. याच्यामध्ये गोवा आहे, याच्यामध्ये कर्नाटक आहे, त्याच्यामध्ये महाराष्ट्र आहे. त्याच्यामुळं अ, ब आणि ई या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. ह्या महादाई नि नदीला गोव्याची जीवनवाहिनी म्हणून ओळखलं जातं आणि दोन हजार दहामध्ये या लवादाची स्थापना करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, विभागीय परिषदासंदर्भात खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाहीत असं त्यांनी विचारलं, म्हणजे चुकीचे विधान. विभागीय परिषदा या संविधानात्मक संस्था आहेत, मागाशी सांगितलं, हे विधान चुकीचं आहे. एकोणीसशे छप्पनच्या राज्य पुनर्रचना कायद्यानुसार त्याची निर्मिती झाली, हे बरोबर आहे. केंद्रीय गृहमंत्री अध्यक्ष असतात, हे सुद्धा बरोबर आहे. भारतात एकूण सात नाही, सध्या सहा विभागीय परिषद आहेत, म्हणजे ब आणि क ही जी दोन विधानं आहेत तर ती या ठिकाणी बरोबर आहेत. आपलं काय सांगितलं त्यांनी, बरोबर नाही, चुकीचे विधानं, तर अ आणि ड पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. चुकीचे विधानं ब आणि क ही दोन विधानं बरोबर आहेत, अ आणि ड ही दोन विधानं चुकीची आहेत. पुढचा प्रश्न, आंतरराज्य परिषदेची स्थापना भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार? आत्ताच मी सुरुवातीला कलम सांगितलं होतं, कलम दोनशे त्रेसष्टनुसार इंटरस्टेट काउन्सिलची स्थापना करण्यात येते, हे लक्षात ठेवा, कलम दोनशे त्रेसष्ट. ओके, पुढचा प्रश्न, योग्य विधानं ओळखायची आहेत तुम्हाला, तीन विधानं दिलेत, त्याच्यातलं योग्य असणारं विधान. पंतप्रधान हे आंतरराज्य परिषदेचे अध्यक्ष असतात, ॲब्सोल्युटली करेक्ट. सर्व राज्याचे मुख्यमंत्री आंतरराज्य परिषदेचे सदस्य असतात, ॲब्सोल्युटली करेक्ट. दोनशे त्र्याहत्तरमध्ये आहे का? तर दोनशे त्रेसष्टमध्ये आहे, नॉट त्र्याहत्तर, त्याच्यामुळं हे चुकलं आहे. ओके, तर कलम दोनशे त्र्याहत्तर काय सांगते ते लगेच मी तुम्हाला सांगतो की जेणेकरून पुन्हा जर का दोनशे त्र्याहत्तरबद्दल प्रश्न आला तर तुमच्या लक्षात राहावं. जूट आणि जूट उत्पादनावर निर्यात अनुदान याच्याबद्दलची तरतूद, म्हणजे केंद्र राज्य वित्तीय संबंधातलं हे कलम आहे दोनशे त्र्याहत्तर जूट संबंधीचं. ओके, आलं लक्षात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे अ आणि ब, पर्याय क्रमांक एक जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. वरती किती कलमं गेली, सॉरी मी याच्याबद्दल तुम्हाला सांगितलंच नाही आहे. कलम दोनशे ब्याण्णव काय म्हणते बघा, कलम दोनशे ब्याण्णव सुद्धा जे आहे तर केंद्र राज्य वित्तीय संबंध आहे, केंद्र सरकारने कर्ज उभारणी करणं याच्याबद्दलच्या तरतुदी आहेत तर त्या कलम दोनशे ब्याण्णवमध्ये करण्यात आलेल्या आहेत. कलम दोनशे त्र्याऐंशी केंद्र राज्य वित्तीय संबंधातलंच कलम आहे, तर ते सांगताय संचित निधी, आपत्कालीन निधी आणि सार्वजनिक लेख्यांकडे सोपवलेला पैसा वगैरेची सुरक्षा कलम दोनशे त्र्याऐंशीमध्ये त्याची तरतूद करण्यात आलेली आहे. कलम दोनशे बावन्न जे आहे, सॉरी कलम तीनशे बावन्न कलम तीनशे बावन्न काय म्हणते बघा. कलम तीनशे बावन्न जे आहे तर ते आणीबाणी विषयकच्या ज्या तरतुदी आहेत त्या त्याच्याबद्दलचं कलम आहे. आणीबाणी घोषित करणं म्हणजे राष्ट्रीय आणीबाणीची तरतूद जी आहे तर ती कलम तीनशे बावन्नमध्ये करण्यात आलेली आहे. Okay, that's it. चलो, हा प्रश्न आपण पाहिला आहे, खालचा सुद्धा पाहिला. पुढचा, महादाई जल लवादाची स्थापना कधी करण्यात आली? आत्ताच आपण त्याच्यामध्ये कुठले कुठले राज्य येतात ते पाहिलं होतं आणि आत्ता त्यांनी महानदी जल लवादाची स्थापना विचारलेली आहे. सगळ्यात लेटेस्ट आत्ता करण्यात आला आहे मार्च दोन हजार अठरामध्ये, हे लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक एक जे आहे तर त्याचं उत्तर आहे. आता महानदी जल विवाद लवाद जो आहे तर तो ओडिसा आणि छत्तीसगड या दोन राज्यांमधला तो विवाद आहे आणि तो सोडवण्यासाठी महानदी जल लवादाची स्थापना करण्यात आली आहे मार्च दोन हजार अठरामध्ये. समजलं? ओके, चलो पुढचा प्रश्न. खालील विधानांचा खालील विधानं विचारात घ्या आणि त्याच्यापैकी बरोबर किंवा चूक विधान निवडा. भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद दोनशे बासष्ट दोन हे संसदेला कायद्याद्वारे आंतरराज्य नदीच्या पाणी वाटपाबाबत सर्वोच्च न्यायालय अथवा अन्य न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रात अटकाव करण्याच्या तरतुदींचा अधिकार देतो. बरोबर आहे का? तर बरोबर आहे. मगाशीच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं कलम दोनशे बासष्ट दोन काय म्हणतंय, हे जलवाटपासंबंधीचे जे तंटे आहेत किंवा तक्रारी यांची प्रकरणं सर्वोच्च न्यायालय अथवा इतर कोणत्याही न्यायालयाच्या अधिकार क्षेत्राबाहेर असतील. पहिलं विधान बरोबर आहे. दुसरं विधान काय म्हणतंय बघा, सोळा फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी कावेरी पाणी तंट्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या अपीलीय अधिकार क्षेत्राचा विस्तार झाला आहे अनुच्छेद एकशे छत्तीसचं पुनर्स्पष्टीकरणाद्वारे. तर हे सुद्धा विधान जे आहे तर ते बरोबर आहे. या ठिकाणी दोन्हीच्या दोन्ही विधानं जे आहेत तर ती बरोबर आहेत. कलम दोनशे बासष्ट म्हटलं की तुमच्यासोबत तुमच्यासमोर वॉटर डिस्प्यूट डिस्प्यूट्स ट्रिब्युनल्स आले पाहिजेत आणि दोनशे त्रेसष्ट म्हटलं की इंटरस्टेट काउन्सिल आले पाहिजे. बरोबर, that's it. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पाणीवाट तंट्यामध्ये कर्नाटकचा समावेश नाही? आता कर्नाटकचा समावेश कुठं आहे हे तुम्हाला पहिल्यांदा माहीत असलं पाहिजे. बघा, कृष्णा जललवाद त्याच्यामध्ये कर्नाटक आहे, गोदावरी जलवाद त्याच्यामध्ये कर्नाटक आहे, त्याच्यानंतर दुसरा कृष्णा जलवाद त्याच्यामध्ये कर्नाटक आहे आणि महादाईमध्ये कर्नाटक आहे. त्यांनी विचारले कर्नाटक कशामध्ये नाही, तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, वंशधारा पाणी वाटप तंटा जो आहे तर त्याच्यामध्ये कर्नाटक नाही आहे. वंशधारा जलविवाद लवाद जो आहे तर तो दोन हजार दहामध्ये करण्यात आला. ओडिसा आणि आंध्र प्रदेश हे जे दोन राज्य आहेत तर यांच्यात जे पाणी वाटपावरून वाद चालू होता ते सोडवण्यासाठी बघ. आणि आता हा वसुंधरा जल लवाद जो आहे तर तो आता बरखास्त करण्यात आला आहे. याशिवाय कावेरी जल लवाद दोन एकोणीसशे नव्वदमध्ये स्थापन करण्यात आला होता कर्नाटक, केरळ, तमिळनाडू आणि पॉंडिचेरीसाठी, तर दोन हजार अठरामध्ये तो सुद्धा रद्द करण्यात आला आहे. नर्मदा जल लवाद एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये स्थापन करण्यात आला होता राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रासाठी, तर डिसेंबर एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये तो रद्द करण्यात आला आहे. त्याच्यानंतर गोदावरी एकोणीसशे एकोणसत्तर रद्द करण्यात आला आहे आणि पहिला कृष्णा जल लवाद एकोणीसशे एकोणसत्तर तो सुद्धा एकोणीसशे शहात्तरमध्ये रद्द करण्यात आलेला आहे. बरोबर, चलो आगे बढे सैनिको.
पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या आणि त्याच्यातलं तुम्हाला बरोबर किंवा चूक ओळखायचं आहे. विभागीय परिषदा या घटनात्मक संस्था आहेत. मगाशी सांगितलं वैधानिक किंवा त्या स्टॅट्युटरीज बॉडी आहेत. पहिलं विधान चुकलं. ओके, बघा अ बरोबर म्हटलं की हे चुकलं, त्याच्यानंतर अ बरोबर हे चुकलं. ओके, राहिलं दोन आणि चार. आता बघा पुढची विधान, पंतप्रधान हे सर्व विभागीय परिषदांचे अध्यक्ष म्हणून कार्य करतात. ब चुकीचं आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे विभागीय परिषदांचे अध्यक्ष जे असतात तर ते केंद्रीय गृहमंत्री असतात, त्याच्यामुळे ब चुकलं. इथं ब आहे हे गेलं, राहिलं चार. क आणि ड ही दोन विधानं बरोबर आहेत. मुख्यमंत्री आळीपाळीने उपाध्यक्ष असतात. दोन किंवा अधिक विभागीय परिषदांच्या संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय गृहमंत्री असतात. बरोबर आहे. क आणि ड ही दोन विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. समजलं? आलं लक्षात? एलिमिनेशन टेक्निक आपण इथं वापरलेली आहे. पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या आणि त्याच्यापैकी चुकीचं किंवा बरोबर असताना विधान ओळखायचं आहे. कलम दोनशे बासष्ट अन्वये कायद्याद्वारे आंतरराष्ट्रीय नदीच्या पाण्यासंबंधी वादाच्या निवड्याकरता तरतूद करण्याचा अधिकार संसदेला आहे. बरोबर आहे का? Absolutely correct. दोनशे बासष्टनुसारच या वॉटर डिस्प्यूट्स ट्रिब्युनलची स्थापना केली जाते. पाणी विवाद अधिनियम एकोणीसशे छप्पन अन्वये आंतरराज्य नदीच्या पाण्यासंबंधी वादाच्या निवाड्याकरता न्यायाधिकरण स्थापन करण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. बरोबर आहे ना? एकोणीसशे छप्पन्नचा जो नदी मंडळ कायदा असेल एकोणीसशे छप्पन्नचा किंवा नदी जलतंटे कायदा असेल एकोणीसशे छप्पन्नचा, याच्यानुसार तरतूद करण्याचा अधिकार जो आहे तर तो केंद्र सरकारलाच देण्यात आलेला आहे. हे दोन्हीच्या दोन्ही वाक्य या ठिकाणी बरोबर आहेत. पर्याय क्रमांक तीन जे आहे तर आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर आहे. बरोबर समजलं? चलो आगे बढो. नदीच्या पाण्याशी निगडीत आंतरराज्य तंट्याचा निवाडा व्हावा यासाठी योग्य ती तरतूद करण्याचा संविधानिक अधिकार कोणाला आहे? मगाशी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारला आहे. याचा अर्थ तो कोणाला आहे? भारताच्या संसदेला आहे. पार्लमेंट ऑफ इंडिया किंवा इंडियन पार्लमेंट, कसंही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, आणि हे कुठलं कलम? कलम दोनशे बासष्ट. ओके, कलम दोनशे एकसष्ट दोनशे बासष्ट एक काय म्हणते बघा, संसद कायद्याद्वारे आंतरराज्य नदी अथवा नदी खोऱ्यातील पाण्याचा वापर, वितरण किंवा नियंत्रणासंबंधित वाद अथवा तक्रारीच्या न्यायनिवाड्याची तरतूद करेल. आणि म्हणून हा नदी जलवाटप लवादाची स्थापना. पुढचा प्रश्न, खालील विधानं विचारात घ्या आणि त्याच्यापैकी असत्य किंवा चुकीचं विधान निवडायचं आहे. संसदेला कायद्याद्वारे आंतरराज्य नदीच्या पाण्याचा वापर किंवा वाटप, त्यावरील नियंत्रण याबाबतच्या कोणत्याही तंट्याच्या निर्णयाकरता तरतूद करत्यात करता येईल. बरोबर आहे. अशा कोणत्याही तंट्याच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयाला किंवा अन्य कोणत्याही न्यायालयाला अधिकारिता वापरता येणार नाही अशी तरतूद संसदेला कायद्याद्वारे करता येईल. हे सुद्धा बरोबर आहे. पाणी तंटा न्याय अधिनियमानुसार केंद्र शासनाला अशा कोणत्याही तंट्याच्या निर्णयाकरता लवाद स्थापण्याचा अधिकार आहे, हेही बरोबर आहे. तिन्हीच्या तिन्ही विधानं जी आहेत तर ती बरोबर आहे. आपल्याला असत्य विधान ओळखायचं होतं. पर्याय क्रमांक चार, कोणतंही विधान चुकीचं नाही आहे. तिन्हीच्या तिन्ही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत. बरोबर. चलो पुढचा प्रश्न, उत्तर पूर्व परिषद. ओके, आता उत्तर पूर्व परिषद जे आहे तर त्याला आपण काय म्हणतो इंग्लिशमध्ये? उत्तर पूर्व परिषद आहे, लक्षात ठेवा.
ही विभागीय काउन्सिल आहे, बरोबर. हे तुमच्या सर्वप्रथम लक्षात यायला पाहिजे. त्याच्याबद्दल आपल्याला काय काय सांगितले त्यांनी, बरोबर नसलेलं विधान ओळखा. बरोबर नाही याचा अर्थ चुकीचं विधान ओळखायचं आहे. आता ही उत्तर पूर्व परिषद जी आहे, नॉर्थ ईस्टर्न काउन्सिल जे आहे, तर ही संसदेच्या ईशान्य परिषद कायदा एकोणीसशे एकाहत्तर म्हणजे नॉर्थ ईस्टर्न काउन्सिल ॲक्ट एकोणीसशे एकाहत्तर या कायद्याद्वारे या परिषदेची स्थापना करण्यात आली. या परिषदेत आसाम, मणिपूर, मिझोराम, अरुणाचल प्रदेश, नागालँड, मेघालय, त्रिपुरा आणि सिक्कीम या आठ नॉर्थ ईस्टमधल्या राज्यांचा समावेश होतोय. सर्व राज्यांचे मुख्यमंत्री आणि राज्यपाल आणि राष्ट्रपतीद्वारा नियुक्त तीन सदस्य हे परिषदेचे सदस्य असतील. केंद्रीय गृहमंत्री या परिषदेचे अध्यक्ष, तर ईशान्य परिषद मंत्रालयाचे राज्यमंत्री या परिषदेचे पदसिद्ध उपाध्यक्ष असतील, बरोबर. आणि आपल्याला काय करायचं आहे, त्याच्याबद्दल आपल्याला बरोबर नसलेलं किंवा चुकीचं विधान शोधायचं आहे. बघा, एकोणीसशे एकाहत्तरमधील भारताच्या उत्तर पूर्व विभागाच्या पुनर्रचनेच्या अनुरोधाने तिची निर्मिती करण्यात आली, बरोबर आहे का? बरोबर आहे. आठ ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर रोजी तिची निर्मिती करण्यात आली, हे सुद्धा बरोबर आहे. दोन हजार दोनमध्ये परिषदेत सिक्कीमचा समावेश करण्यात आला, हे सुद्धा बरोबर आहे. सध्या काळात परिषदेमध्ये सात सभासद घटक राज्य आहेत, सात नाही आहेत, ती किती आहेत, ती आठ आहेत, आठ. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं ती आठ घटक राज्य कुठली कुठली आहेत, समजली इथपर्यंत? That's it. पुढचा प्रश्न, महाकाली नदी आणि संलग्नित प्रकल्प याबाबत खालील विधानांचा विचार करा. आता महाकाली नदी हा जो जललवाद आहे तर तो कुठल्या दोन तीन काय असेल त्या राज्यामध्ये आहे ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. महाकाली नाही आहे, महादाई आणि महानदी या दोन नद्यांचा जलवाद आहेत. महाकाली हा दुसरा प्रश्न आहे. बघा काय केले त्यांनी, बरोबर नसलेलं विधान आपल्याला शोधायचं, म्हणजे चुकीचं विधान. भारत आणि भूतान यांच्यामध्ये महाकाली करार स्वाक्षरित झाला आहे. भारत आणि भूतान नाही आहे, भारत आणि बांगलादेश, त्याच्यामुळं एक चुकीचं आहे. भारतामध्ये महाकाली नदी शारदा या नावाने ओळखली जाते, बरोबर आहे. करारामध्ये पंचेश्वर महा बहुउद्देशीय प्रकल्प केंद्रस्थानी आहे, बरोबर आहे. या प्रकल्पामध्ये पूर नियंत्रणाच्या अनुषंगिक फायद्यासह ऊर्जा व पाटबंधारे फायदे मुख्यतः आहेत, हे सुद्धा बरोबर आहे. पहिलं विधान जे आहे तर ते या ठिकाणी चुकीचं आहे आणि तेच आपल्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. समजलं? पुढचा प्रश्न, पुढील दोन विधानांचा विचार करा आणि त्याच्यापैकी बरोबर किंवा चुकीचं विधान सांगायचं आहे. आंतरराज्य परिषदेच्या बैठका ह्या पडद्याआड होतात, इंटरस्टेट काउन्सिलच्या बैठका पडद्याआड होतात का? तर होतात. परिषदेत विचारात येणारे मुद्दे सहमतीने किंवा सामोपचाराने सोडवले जातात, हे सुद्धा बरोबर आहे का? तर हे सुद्धा जे आहे तर या ठिकाणी बरोबर आहे. कारण हे जे महत्त्वाच्या काय म्हणू शकतो आपण, ज्या आतले जे विषय असतात तर ते बाहेर कसे काय चर्चेला येतील ना, त्याच्यामुळं हे ज्या सगळ्या बैठका आहेत आंतरराज्य परिषदेच्या तर ते पडद्याच्या आड होतात. आणि पडद्याच्या आड म्हणजे ते ओपन टू ऑल नसतं, म्हणजे पडद्याच्या आड म्हणजे तुम्हाला वेगळं काहीतरी वाटेल, बरोबर. आणि जे मुद्दे चर्चेला येतात तर ते सामोपचाराने सोडवले जातात. या ठिकाणी ही दोन्हीच्या दोन्ही विधानं बरोबर आहेत. पर्याय क्रमांक तीन जे आहे तर ते आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आहे.
बरोबर. पुढचा प्रश्न, आंतरराज्य नद्या व नद्या खोरे विवादाबाबत खालीलपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? चुकीचं असणारं विधान आपल्याला शोधायचं आहे. संसद कायदा करून आंतरराज्य नदी अथवा नदी खोऱ्यामधील पाणी वाटप अथवा नियंत्रण याबाबत तरतूद करू शकते. बरोबर आहे का? पहिलं विधान बरोबर आहे. संसद कायदा करून अशा आंतरराज्य जलविवादाबाबत सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार बंदित करू शकते. तिथं सर्वोच्च न्यायालयाला अधिकारच नाही आहेत, त्याच्यामुळे ते सर्वोच्च न्यायालयाचा रेफरन्स देणं चुकतंय. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या आंतरराज्य नद्याबाबत जर का कुठलाही कार्य कुठलाही विषय निर्माण झाला तर कलम दोनशे बासष्ट दोननुसार असा निर्णय घेण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. याचाच अर्थ संसदेला आहे. तिथं सर्वोच्च न्यायालयाची कुठलीही भूमिका असल्याचं तुम्हाला दिसत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालय तिथे येणार नाही. दुसरं विधान चुकीचं आहे आणि तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, कारण आपल्याला चुकीचं विधान शोधायचं होतं. तर सुद्धा तिसरं आणि चौथं विधान वाचून पाहूया. संसद कायद्याद्वारे उच्च न्यायालयाचे अथवा इतर कनिष्ठ न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रातून हा विषय वगळण्याची तरतूद करू शकते. हे ॲब्सोल्युटली करेक्ट आहे. एकतर दोन बरोबर पाहिजे किंवा तीन, दोन्ही विधानं बरोबर येणार नाही आहेत. जर दोन बरोबर असेल तर तीन चुकीचं आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश यामधील कृष्णा पाणी वाटप लवाद तंटा हा राज्यघटनेच्या कलम दोनशे बासष्टच्या तरतुदीनुसार जाहीर करण्यात आलेला आहे. चौथं सुद्धा विधान या ठिकाणी आपल्याला बरोबर असल्याचं दिसतंय. बघा, पहिला कृष्णा जल विवाद लवाद जो होता तर तो एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये स्थापन करण्यात आला होता आणि पुन्हा तो मे एकोणीसशे शहात्तरमध्ये रद्द करण्यात आला. याच्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश ही तीन राज्य होती. दुसरा कृष्णा जल विवाद लवाद जो आहे तर तो दोन हजार चारमध्ये स्थापन करण्यात आला आणि सध्या हा कार्यरत आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, सध्या तेलंगणा आणि आंध्र प्रदेश ही चार राज्य आहेत. तेलंगणा एकोणीसशे एकोणसत्तरला नव्हतं, दोन हजार चौदाला त्याची निर्मिती झाली आणि म्हणून आत्ता दोन हजार चारच्या लवादामध्ये तेलंगणाचा समावेश करण्यात आलेला आहे. ओके, आणि सध्या हा आयोग लवाद जो आहे तर तो कार्यरत आहे. Okay, that's it. तर अशा रीतीनं हे आंतरराज्य संबंधाबद्दलच्या प्रश्नांचं विश्लेषण, त्याच्यामध्ये आपण आंतरराज्य नदी जल वाटप लवाद असेल, आंतरराज्य परिषद असतील आणि विभागीय परिषद असतील याच्याबद्दलची माहिती जी आहे तर ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्याबद्दल तुम्हाला अजून काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील तर आपला हा यूट्यूब चॅनल आहे व्ही जे सी स्टडी, इकडे तुम्हाला फ्री लेक्चर सिरीज उपलब्ध आहेत, तर तिथं तुम्ही त्या फ्री लेक्चर सिरीज पहा. व्ही जे सी स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. आणि अजून काय करायचं, एम पी एस सी आणि यू पी एस सीचा जर का तुम्ही अभ्यास करत असाल कुठल्याही परीक्षांचा तर अधिकारी आणि महाराष्ट्रातील तज्ज्ञ फॅकल्टीचं मार्गदर्शन, बदललेल्या अभ्यासक्रमावर आधारित परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारीसाठी फ्री वन स्टॉप सोल्युशन म्हणजे व्ही जे सी स्टडी. आणि सध्या व्ही जे सी स्टडी हा ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म पाच सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये Facebook, Instagram, WhatsApp, Telegram, YouTube ह्या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि व्ही जे ई स्टडी या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. आणि प्लीज हे सगळं जर का तुम्हाला मोफत आणि फ्री मिळत असेल तर तुमचं कर्तव्य बनतं की जरा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. जी लोकं स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतात तर त्या सर्व लोकांपर्यंत आपल्या या फ्री लेक्चर सिरीज न विसरता पोचल्याच पाहिजेत. समजतंय? येते लक्षात? तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.